माननीय उद्धवजी ठाकरे साहेब 5, 6, 7, 8 या मराठवाड्याचा दौरा करतायत आणि नांदेडला साहेब 6 तारखेला पण आहे आणि 7 तारखेला पण आहे. नांदेडच्या एका भागात 6 तारखेला आहे, एका भागात 7 तारखेला आहे. आणि हा दौरा प्रामुख्यानं शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी की सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीच्या नंतर, त्या पॅकेजचं काय झालं? खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाज रे अशा पद्धतीनं एक टॅगलाईन, कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे. सांगितलं हेक्टरी 18,500 रुपये देऊ, मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी 7,500 8,500 आले, काही लोकांना तर 1000 2,000 पण नाही आले. बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून 1 रुपया आलेला नाही. फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही. ज्याच्या जमिनी खडून गेल्या, वाहून गेल्या त्याला सुद्धा काही आलेलं नाही. पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही, पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल, रब्बीसाठी मिळेल. आता रब्बी कधी सुरू होते जरा सांगा. रब्बी तर सुरू झालेलं आहे. रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही, मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांची दगाबाजी करत आहे. आणि म्हणजे अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे, दगाबाजी करणारं आहे. आता हे आम्ही बोलतोय आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू. शेतकऱ्यांनाच विचारू, ज्या शेतकऱ्यांना भेटला असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही, पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये, शेतकऱ्याची फसवणूक करू नये, ही भूमिका आमची शिवसेनेची राहील. म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पुन्हा मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार.
प्रवीण दरेकर की पिकनिक टूर होऊ नये, नौटंकी दौरा हो प्रवीण दरेकर.
मला असं वाटतं मुंबईत बसून टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आता इथं आलेलो, हे पारावर आलो आहे या पारडी गावच्या. इथं पिकनिक आहे का? इथं पिकनिक आहे का? काही इथं पर्यटन स्थळ आहे? इथं जनतेसाठी संवाद, शेतकऱ्यांसाठी संवाद साधायला आम्ही येतो. टीका करणाऱ्यांनी करत राहावं, मला असं वाटतं त्याचं उत्तर देण्याची गरज नाही. फक्त सरकारने पॅकेज दिलं की नाही दिलं याचं उत्तर प्रवीणजीने दिलं असतं तर बरोबर असतं.
बावनकुळे असं म्हणाले की तुमचे जे 31 खासदार निवडून आले तर मग ते वोटचोरीमधून आले का, ते पण जाहीर करावं होतं. सार्वजनिक पत्रकार परिषद घेऊन सांगावं, चुकीच्या याद्यावरती आमचे खासदार निवडून आले.
वोट चोरीचा प्रकार लोकसभेनंतर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत या महाराष्ट्रात 65 लाख मतदार वाढलेले आहेत आणि ते सगळं मतदान यांना पडलेलं आहे. आम्हाला जे मतदान लोकसभेला पडलं तेच मतदान विधानसभेला पडलं. जे वाढलं मतदान हे जे लोकसभा ते विधानसभेच्या काळात हे मतदान म्हणजे वोट चोरीचा प्रकार होता. त्यामुळं लोकसभेला जे मतदान पडलं आणि विधानसभेला जे मतदान पडलं याच्यात फरक.
गिरीश महाजन.
तुम्ही जे म्हणतायत की म्हणे दुबार मतदाराचे नावं तुम्ही जे उद्धव साहेब जे घेतात, तर उद्धव साहेब मग फुलंब्री, मालेगाव, मुस्लिम जे बहुल मतदारसंघ आहे, तिथले नावं का घेत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला बावनकुळे.
मला असं वाटतं याला मुस्लिम आणि हिंदू याला वाद देण्याची गरज नाही. मुद्द्यावर, मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे. मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे की दुबार मतदार जो जिथला असेल, तुम्ही मालेगावचाही काढा ना, आणखी कुठला तुम्ही भिवंडीचा तोही काढा ना, त्यातलंही काढा. आम्ही कोणत्याही शहरातलं स्पेसिफिक आम्ही म्हणत नाही. आमच्याकडे लोकांच्या तक्रारी येतात, त्या आम्ही सगळ्या जनाच्या समोर मांडतो. असं कुठे आहे का की दुबार मतदान हिंदूंचं असू द्यावं आणि मुसलमानाचं नसावं किंवा मुसलमानाचं असू द्यावं हिंदूंचं, असं कोण म्हटलं का? दुबार मतदार कोणाचंही असो, याला जातीवादाचं रूप देण्याची गरज नाही. यांचे धंदेच आहे जातीवाद देणं. मूळ आलं ना प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही, त्याच्यात जात धर्म आणत बसायचं. आणि म्हणून तुम्ही सुस्पष्टपणे दुबार मतदार तिबार मतदार आहे हे काढा, हे काढण्याची भूमिका घ्या, बाकी कशाला भूमिका घ्या.
वोट जिहाद करताय राज ठाकरे असं म्हणतात.
हे यांना जिहाद जिहाद दिसतो, लव जिहाद दिसतो, वोट जिहाद दिसतो, कसला जिहाद याच्यामध्ये? राज ठाकरे तुमची भूमिका घेत होते त्यावेळेस फार छान वाटत होतं ना. आता राज ठाकरे बोलतात, आता वोट जिहादी झाले का ते? आता वोट जिहादी झाले ते. कारण भारतीय जनता पार्टीच्या भूमिका या कुठेही सातत्यानं बदलत असतात. वोट चोरीच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीचं अनुराग ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली, ती खोटी का सांगावं. संजय गायकवाड बुलढाण्याला बोलले, खोटे आहे का सांगावं. परवा राजसाहेब बोलले की जे मतदान कल्याणच्या एका मतदारसंघात आहे ते नरिमन पॉईंट मलबार हिलच्या मतदारसंघात आहे, खोटं आहे का सांगावं. त्याचे खुलासे करा ना, बाकी कशाला हिंदू मुसलमान भिवंडी मालेगाव आणि मुंबई करत बसता.
गिरीश महाजन यांनी सुद्धा या दौऱ्यावर टीका केली. ते म्हणले मुख्यमंत्री असताना घरात बसून पाहणी केली, आता सुद्धा घरात बसून पाहणी करावी.
गिरीश महाजनची अवकात आहे का उद्धव साहेबांवर टीका करायची? गिरीश महाजनाच्या एका सपोर्ट करणाऱ्या माजी नगरसेवकानं भारतीय जनता पार्टीच्याच एका आमदाराला मारण्याची सुपारी दिली नाशिकची. जरा तुम्हाला मी बातमी देतोय की गिरीश महाजनाचा समर्थन करणारा एक माजी नगरसेवक नाशिकचा यांनी भारतीय जनता पार्टीचेच एक आमदार, मला दोघांचे नाव माहिती आहे, मी सांगत नाही, ते तुम्ही शोधा, या दोघा यांची सुपारी गिरीश महाजन ज्याचं समर्थन करतात अशा एका माजी नगरसेवकांनी दिली. याची माहिती राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना आहेत. मला असं वाटतं गिरीश महाजनाने आधी याचा तपास करावा, कोण हा नगरसेवक, यांनी काय ही सुपारी दिली होती, त्याच्यावर कारवाई करावी आणि नंतर आमच्यावर टीका करावी.
साहेब, ॲडव्होकेट आसिम सरोदे याची सनद जे 3 महिन्यासाठी रद्द करण्यात आली. सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल, विधानसभा यावर जे बोलले त्या संदर्भात हा निकाल.
मला असं वाटतं हा निकाल नाही लागलेला, एक कोणती तरी आपला जो
विवेकानंद
आपली जी काउन्सिल आहे, बार काउन्सिल, याची कोणती समिती होती, यांनी हा निकाल दिलाय. मला असं वाटतं यांनी निकाल देऊन काही होणार नाही. राज्यपालावर टीका करू नये का? राज्यपाल छत्रपती शिवरायांचा अवमान करतात. राज्यपालांनी 12 आमदार निवडायचा निकालाला विलंब केला तर बोलू नये का राज्यपालांना? राज्य विधानसभा अध्यक्ष सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही म्हणून बोलू नये का? बोलले. असीम सरोदेच्या मागे जनता उभा राहील.
साहेब, मंत्री संजय शिरसाट 2 दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यात दौरा आले होते.
शेवटचा शेवटचा
त्यांनी गुवाहाटीचा किस्सा सांगितला. उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर गुवाहाटीला गेल्यानंतर 3 दिवस जेवले नव्हते. ते इमारतीतून उडी खाण्याच्या तयारीत सुद्धा होते, असं सुद्धा सांगितलं.
मला दुजोरा दिला मला की माझं मन स्थिर नव्हती म्हणे, डिस्टर्ब होतो.
डिस्टर्ब होतं.
मला असं वाटत होतं की मी जनतेसोबत हे करतो, धोका देतो.
बेमान करतो.
मला असं वाटतं आपल्या मनाचं, आत्म्याचं आवाज थोडा का होत नाही तेव्हाच त्यांना ऐकू आला. परंतु शेवटी गद्दारी तर केली ना. बालाजी कल्याणकर असो की संजय शिरसाट, शेवटी गद्दारच आहे ते. ज्या शिवसेनेने बालाजी कल्याणकर याची क्षमता, आम्ही दुसरा शब्द नाही उच्चारत, काय आहे बालाजी कल्याणकरांना स्वतः माहिती. तसं असताना शिवसेनेमुळं ते आमदार झाले. आणि मला वाटतं असं झाल्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्याला सांगतच असेल की आपण चूक करतोय, असं त्यांना वाटलं असावं, म्हणून ते संजय शिरसाट किंवा बालाजी कल्याणकर बोलले असावे.
दौरा दौरा साहेब, हिंदी दौऱ्यात.
सब यही हिंदी मध्ये.